हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांनाच माहिती आहे गणपती आलेले आहेत आणि गौरीसुद्धा आज येणार आहेत. तर हा व्हिडिओ आहे गणपती बसले त्याच्या दुसऱ्या दिवशीचा, ज्या दिवशी मी माझ्या बहिणीला Gaurai पाहुण्या म्हणून दिल्या होत्या. तर त्याचीच ही पूर्वतयारी मी या ठिकाणी करत आहे. तर सगळ्यात अगोदर मी फराळ पॅकिंग करून घेते. तर फराळामध्ये बनवलेलं होतं लाडू, मोदक, मोदक मोठ्या आकाराचे बनवले होते, करंजी, राजगिऱ्याच्या वड्या मी रेडीमेडच आणल्या होत्या आणि फरसाण पण रेडीमेडच ठेवलं होतं. म्हणजे पाच प्रकारचं फराळ घेऊन गेले होते आणि प्रत्येक फराळ दोन दोन ठिकाणी म्हणजे डबल पॅकिंगमध्ये केलं होतं. पण या ठिकाणी मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये एक एकच शेअर केलं, व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून. आणि आता या ठिकाणी मी सगळं फराळ छान असं पॅकिंग करून घेते आहे. राजगिऱ्याच्या वड्या यामुळे आणल्या की राजगिऱ्याचे जर लाडू आणले असते तर हे जे मी बेसनाचे लाडू बनवले आणि हे पण लाडू म्हणजे लाडूचेच दोन प्रकार झाले असते, त्यामुळे मी राजगिऱ्याचे लाडू न आणता वड्या आणल्या होत्या. आणि छान पण म्हणजे मुलांना सगळ्यांना राजगिराचे लाडू असो वडे असो छान आवडतं आणि मे बी मग गौराईंना गौराईंच्या बाळांनासुद्धा आवडेल म्हणून हा विचार करून मी आणलं होतं. आणि करंजा त्या बॉक्समध्ये पॅक करायच्या होत्या, पण त्या बॉक्समध्ये त्या पॅकच करता येत नव्हत्या, कारण करंजाची साईज थोडी मोठी होती आणि अगदी दोन ते तीनच करंजा त्यात बसत होत्या, म्हणून मग मी करंजीला असं पॅकिंग केलं होतं, त्याला प्लास्टिक रॅप नंतर केलं. आणि या ठिकाणी मी आता जे जे द्यायचं आहे ते सगळं सामान इथं आणून ठेवलेलं आहे, जेणेकरून मी काही विसरू नये म्हणून. आणि आता हे छान असं पॅक पॅकिंग करून देणार आहोत. तर या ठिकाणी आम्ही ते चेक करतो आहे की काही काही राहिलं आहे काही काही नाही. तर या ठिकाणी मी ओटीच्या पिशवी पिशव्या होत्या माझ्याकडे त्या घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये मी ओटीचं सगळं सामान म्हणजे खा खारी, खोबरं, बदाम, हळकुंड आणि सुपारी हे टाकून ते ओटीच्या पिशवीमध्ये हे सगळं पॅक करणार आहे. तर या ठिकाणी मी तेच करते आहे. आणि ते झाल्यानंतर जे बांगड्या वगैरे आहेत त्यासुद्धा पॅक करायच्या आहेत. तर ओटीचं सामान असं बांधून दिलं ना तर दिसायला तर छानच दिसतं, पण ठेवायला पण तांदूळ वगैरे इकडं तिकडं होत नाहीत. आणि हळदी कुंकूनंतर जे करंडे होते त्यामध्ये हळदी कुंकूसुद्धा भरून घेतलं, कारण करंडे मोकळे देऊ नाही म्हणून. तर दोघींचे चार हळदीचे दोन आणि कं कुंकवाचे दोन असे चार दोघींचे करंडे झालेले आहेत. आणि शृंगारामध्ये मी दिलं होतं कानातले, नाकातली नथ, मंगळसूत्र, Laxmi हार, पायातल्या पट्ट्या, जोडवे, अजून मेहंदी कोन, नेलपेंट, हळदी कुंकवाचे करंडे अशा पद्धतीचं बांगड्या, अशा पद्धतीचं सगळं शृंगारामध्ये दिलं होतं. आणि ते सगळं एकाच बॉक्समध्ये पॅक करून दिलं होतं, जेणेकरून जास्त मेस होणार नाही आणि दिसायला पण सुंदर दिसेल. तर या ठिकाणी बांगड्या अगोदर पॅक करून झाल्या ना, आती आता आम्ही महालक्ष्मीचे मुखवटे ज्या बॉक्समध्ये पॅक करून आणले होते त्या बॉक्समधून ते बाहेर काढून घेतो आहे, कारण महालक्ष्मींचे मुखवटे देताना ते तसेच मोकळे देऊ नये, त्यामध्ये कानातले आणि नाका नाकातली नथ घातलेलीच पाहिजे. त्या त्यामुळे आम्ही अगोदर ते मुखवटे मुखवटे उघडले, मग त्याची हळदी कुंकू वगैरे लावून पूजा केली आणि मग त्याला नथ आणि कानातले घातले. तर नथ घालायला खूप परीक्षा बघितली Mahalaxmi देवीने आमची, कारण नथ मोठ्या साईजची होती आणि छिद्र होतं मोठं, पण ते तिरकं असल्यामुळे नथ जायला थोडासा वेळ लागला. तर नथ अगोदर घालून घेतली, त्यानंतर कानातले घालून घेतले. त्यानंतर आता या ठिकाणी माझी मैत्रीण आलेली आहे, तर तिला म्हटलं तू ते साडीचं शृंगाराचं ते सगळं आहे ते तू मॅनेज कर. तर तिने साडी ते म्हणजे जे शृंगाराचं सामान साईडला काढून ठेवलं ते एक व्यवस्थित ठेवलं. त्यानंतर साडीमधला पीस काढून पिसाचा आम्ही खणासारखा त्रिकोणी घडी घालणार होतो, तर त्यासाठी ते ते पीस काढणार होती. आणि त्याच्याबरोबर ओटीबरोबर आपल्याला नागिनीचे पण पान मा नागिनीचे पानं आणि नारळ पण द्यायचं असतं, तर ते पण या ठिकाणी आम्ही पॅक करतो आहे. आणि ही छोटी मूर्ती आहे गणपती बाप्पांची. आणि त्यानंतर बाळांची मूर्ती आम्ही नव्हती काढली बाहेर, कारण तेच होतं की काढा काढा ठेवा ठेवा, त्यामुळे नव्हती काढली, कारण त्यांना काही शृंगार वगैरे नव्हता करायचा. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे असं एवढं सगळं सामान साईडला करून ठेवलेलं आहे. आणि हे पहा Mahalaxmi देवींचा मुखवटे किती सुंदर मस्त, त्यांच्या गालावरती खळी वगैरे, मला इतकं म्हणजे पाहताच असं मनमोहक रूप त्यांचं दिसत होतं. आणि या ठिकाणी आम्ही आता पीस कट केलेला आहे तिने, आणि त्यानंतर आम्ही ते त्रिकोण घडी करतोय पिसाची जी खणासारखी असते त तशी. तर तुम्ही पाहू शकताय की त्रिकोण घडी दोघी मिळून दोघी मिळून करत आहोत. आणि ती तशीच फोल्ड केली तरी चालते, म्हणजे पॉकेट फोल्डसारखं आतमध्ये टक केली तरी चालते, पण आम्ही तरी पण त्याला पण पिना लावून घेतलेला आहेत की ते निघू नये म्हणून. आणि साड्या दोघींच्या सेमच होत्या, कलर पण सेम होते आणि डिझाईन पण सेम होती. तर साड्या तर खूप सुंदर होत्याच. आम्हाला आम्ही साड्यांचं पण काहीतरी वेगळी पॅकिंग करणार होतो, पण वेळ खूप कमी असल्यामुळे आणि एक दोन प्रकार ट्राय करून बघितले तर ते छान पण दिसत नव्हते, त्यामुळे मग जसं आहे तशीच पॅकिंग परत करून ठेवली. शृंगारामध्ये वस्त्रमाळी वगैरे ते पण ठेवलं होतं, कारण बिना वस्त्रमाळीचं देऊ नये. सोळा द गाठी घेण्यासाठी पांढरा दोरासुद्धा ठेवला होता आणि नागिनीचे पानंसुद्धा आवर्जून ठेवले होते, कारण नागिनीचे पानं द्यावेच लागतात असं म्हणतात. तर या ठिकाणी झालेले आहेत आमचे पीस, जे खणं पिसांचे खणं बनवून झालेले आहेत. आणि नेमकं ते बनवता बनवताच माझ्या हातातच पिन घुसली होती बोटात. आणि आता या ठिकाणी आम्ही साडी फोल्ड करून घेत आहोत. एक साडी ऑलरेडी फोल्ड करून ठेवली होती आणि ही दुसरी साडी आहे. तर दोन्ही साड्या फोल्ड करून करून झाल्यानंतर त्या साड्या जशा फोल्ड केल्या आहेत तशाच साडी किटमध्ये ठेवल्या आहेत. साडी किटमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, साड्या इकडे इकडे सरकत नाही आणि त्या व्यवस्थित राहतात, म्हणून त्यामध्येच ते फोल्ड करून ठेवलं आहे. आणि आता या ठिकाणी जे जे सामान काढून ठेवलं होतं ते सगळं आता व्यवस्थित असं पॅक करून ठेवलं आहे. गौरींचे मुखवटे, त्यांचे दागिने, साड्या, ज्वेलरी, फळं, राशी आणि फराळ, अजून ते जातं चूल वगैरे मी घेतलं होतं तिच्यासाठी. आणि जातं चूल विकत घेतली होती आणि पाटा वरवटा आणि उखळ मी क्लेपासून बनवली होती, तर त्याचाही व्हिडिओ मी शूट करून ठेवला आहे, जे माझ्याकडे पण आहे क्लेपासून बनवलेलं. बऱ्याच जणींनी पाहिलेलं असेल माझ्या किचन टूरच्या व्हिडिओमध्ये. तर तसंच सेम मी तिच्यासाठी पण बनवले आणि ते कसं बनवलं हा व्हिडिओ पण मी शूट केलेला आहे. मे बी तो हे दोन तीन दिवस झाल्यानंतर तो व्हिडिओ येईल, कारण सध्या तर ह्याच हेच व्हिडिओ चालू आहेत गौरी गणपतीचे. तर हे व्हिडिओ झाल्यानंतर ते व्हिडिओ येतील, तो व्हिडिओ येईल, तर नक्की तेव्हा पण पहा. आणि मी फळांमध्ये घेतलं होतं सीताफळ, पेरू, ॲपल, मोसंबी आणि केळी. आणि राशींमध्ये घेतलं होतं हरभऱ्याची डाळ, ज्वारी, गहू. म्हणजे मेन म्हणजे महालक्ष्म्यांना देतात साळी डाळी गहू, कारण त्याच्या मागं पण एक स्टोरी आहे. तर साळी डाळी गहू म्हणजे साळी म्हणजे तांदूळ, डाळी म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि गहू म्हणजे गहू. तर हे तीन, त्या त्यात प्लस त्यात गूळ चार, मूग पाच, धणे सहा आणि ज्वारी सात, असं सात राशी दिल्या होत्या. आणि फळं पाच दिले होते. फराळाचं पण पाच प्रकारचं दिलं होतं. आणि छोटासा तो चिनी मातीचा सेट येत नाही का, चहा किटली म्हणजे कप, चार कप, बशा, किटली, दुधाचं वगैरे, ते तसा एक सेट आणला होता, तो एक होता खेळणी म्हणून. आणि माती ती चूल आणि जातं विकत घेतलेलं होतं. आणि क्ले क्लेपासून बनवलेलं पाटा वरवटा आणि उखळ होती. तर खेळमध्ये एवढंच दिलं होतं मी. आणि आता या ठिकाणी सगळं असं पॅक करून ठेवलं. मोठा माझ्याकडे एक प्लास्टिकचा डब्बा आहे जो डीमार्टमधून आणलेला आहे, तर त्यामध्ये मी सगळं फराळाचं पॅक केलं आहे, कारण ते फुटू तुटू नये म्हणून. आणि त्यानंतर साड्यांचे दोन किट, त्यामध्ये सगळा त्यांचा शृंगार, साड्या, नारळ वगैरे. आणि त्यांच्या डोक्यावरती ना ते चुनरी मिळते छोट्या मुलींच्या किंवा देवीच्या डोक्यावरती ठेवायची, तर त्या चुनरी पण दो दोन ठेवलेल्या आहेत दोघींच्या डोक्यावरती देण्यासाठी. आणि त्यानंतर कॅरेटमध्ये सगळं फ फळा फळं वगैरे, डाळी, ते म्हणजे जे फ राशी आणि फळं ते कॅरेटमध्ये ठेवलेले आहेत. आणि या ठिकाणी आता आम्ही निघालेलो आहोत त्यांच्या घरी. आणि आता <laughs> आलेले आहे मी त्यांच्या घरी. तर गेल्या गेल्या अगोदर सगळ्या ज्या Mahalaxmi होत्या त्या परातीत तांदूळ टाकले, मग त्यामध्ये ते काढून ठेवल्या. आणि मग त्यांनी माझे माझी आरती केली, महालक्ष्मींची आरती केली, पाय धुतले, हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून, आरती ओवाळून मस्त असं स्वागत केलं. तर सगळ्यांनी मिळून स्वागत केलं त्यांच्या घरात. भरपूर जॉईंट फॅमिली असल्यामुळे सासू, जाव वगैरे तिघ तिघीजणी आहेत, तर सगळ्यांनी मिळून छान असं स्वागत केलं, पूजा केली Mahalaxmi आईची.
तर अशा पद्धतीने मी मा माझ्या बहिणीला Gaurai पाहुण्या दिल्या आणि निघताना तिने माझी ओटी भरली, साडी, चोळी वगैरे त्याने आणि आहोंना पण त्यांनी ड्रेस घेतला होता आणि पिल्लूला पण ड्रेस घेतला होता. म्हणजे असं म्हणतात की जे सण घेऊन जातं त्याला रिटर्नमध्ये असं घ्यायचं असतं, तर ते पण घेतलं होतं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि Ganpati bappa morya.